चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
नमस्कार. प्राथमिक आरोग्य केंद्र दानोळी अंतर्गत संभाव्य पूर परिस्थितीमध्ये आपल्याकडे चार गावांना धोका संभवतो. कवठेसार, दानोळी, कोथळी आणि उमळवाड. त्याच्यामध्ये जुने कवठेसारला आता पूर परिस्थिती आहे. तिथल्या पन्नास एक कुटुंबांचं स्थलांतर केलेलं आहे. त्याचप्रमाणे तिथं असणाऱ्या ज्या गरोदर महिला आहेत त्यांचं पण यापूर्वीच आपण सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे. आणि पूर परिस्थितीमध्ये लागणारा जो औषधोपचार किंवा औषध साठा जो आहे तो आपण सगळीकडे उपलब्ध ठेवलेला आहे. आपली जी उपकेंद्र आहेत कवठेसार, कोथळी, उमळवाड या ठिकाणच्या उपकेंद्रांमध्ये अत्यावश्यक औषध साठा आपण उपलब्ध ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये इमर्जन्सीमध्ये लागणारे सर्पदंशावरची औषधं असतील किंवा डॉग बाईटचे, कुत्रे चावण्यावरचे जे इंजेक्शन आहेत त्याचाही साठा आपण पुरेसा उपलब्ध ठेवलेला आहे. आणि विशेष ज्यांना ह्याच्यामध्ये धोका संभवतो असे गरोदर महिला, नुकत्याच डिलिव्हरी झालेल्या महिला, लहान मुलं, अंथरुणाला खिळून असणारे वृद्ध लोक आणि अपंग असणारे, वयोवृद्ध असणारे अशा लोकांच्यावरती आपण विशेष लक्ष ठेवून आहोत. जर पूर परिस्थिती उद्भवलीच तर अशा लोकांचं स्थलांतर हे ग्रामपंचायतच्या मदती मदतीने आम्ही सुरक्षित ठिकाणी करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक गावातल्या शाळा किंवा महाविद्यालयांच्या ठिकाणी स्थलांतरित लोकांची सर्व सुविधा करण्याचं नियोजन प्राथमिक आरोग्य केंद्र दानोळी आणि संबंधित ग्रामपंचायतीच्या मार्फत आपण केलेलं आहे. त्याचबरोबर लोकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा होण्यासाठी मेडिक्लोरचंही वाटप केलेलं आहे. तसेच पर्यायी जिथलं पाणी लोक वापरतात म्हणजे बोर असेल किंवा खाजगी विहिरी अशा स्रोतांचं सुद्धा आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून शुद्धीकरण करून घेतलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणतीही साथ उद्भवणार नाही याच्यासाठी ग्रामपंचायत आणि प्राथमिक आरोग्य केंद्र आम्ही पूर्णपणे तयार आहोत. कुठलीही साथ उद्भवणार नाही, लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीची आम्ही काळजी घेत आहोत आणि आम्हालाही लोकांनी त्याचप्रमाणे सहकार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.